नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के कधी होणार, तीन टक्के डीए वाढीबाबत समोर आली मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता लवकरच अठ्ठावन्न टक्के होणार अशी माहिती समोर येत आहे. सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका असून यामध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. अर्थातच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के वरून अठ्ठावन्न टक्के एवढा होणार आहे. खरं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दिवाळी आधी पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू झाली. यानुसार देशभरातील विविध राज्यांमधील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला. मात्र अद्याप राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढलेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आचारसंहितामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबणीवर पडत असल्याचा दावा केला जातो. खरे तर राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या आधीच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणे अपेक्षित होते. मीडिया रिपोर्ट्समध्ये तसा दावा सुद्धा करण्यात आला होता. मात्र शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबणीवर टाकला आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहितामुळे हा निर्णय येत्या काळात सुद्धा लांबणीवर पडणार की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान आता राज्य राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नेमका कधी वाढणार या संदर्भात नवीन अपडेट समोर आले आहे. केव्हा वाढणार डीए? मिळालेल्या माहितीनुसार महापालिका निवडणुकांचा निकाल जाहीर झाला की लगेचच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो. महापालिका निवडणुका पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहेत आणि याचा निकाल सोळा जानेवारीला जाहीर होईल. म्हणजेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के डीए वाढीचा निर्णय सोळा जानेवारी नंतर कधीही होऊ शकतो. रिपोर्ट्सनुसार जानेवारी महिन्यात डीए वाढीचा अधिकृत शासन निर्णय जारी होईल आणि याचा प्रत्यक्ष लाभ जानेवारी महिन्याच्या पगारासोबत म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात जो पगार येईल त्या पगारासोबत मिळणार आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांना देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढ लागू राहणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची सुद्धा भेट मिळणार आहे. जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. पण अद्याप महागाई भत्ता वाढीचा जी आर नेमका कधी निघणार याची अधिकृत तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आलेली नाही. यामुळे सरकार महागाई भत्ता वाढीचा निर्णय खरंच जानेवारी महिन्यात घेते का हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.